अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि नॅचरल सुरुवात करते. म्हणजे नवरात्रीला सुरुवात झाली आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण आई भगवतीच्या कुलदेवीच्या विविध 9 रूपांची आपण पूजा अर्चा रोज करत असतो. त्यातल्या त्यात पाहायला गेलं तर नवरात्रीतले प्रत्येक दिवस हा विशिष्ट असतो, विशेष असतो प्रत्येक देवीच्या सेवेसाठी, स्तोत्र मंत्र सेवांसाठी. पण त्यातल्या त्यात बघायला गेलं तर नवरात्रीतले काही विशिष्ट दिवस आहेत त्या खूप जास्त महत्वाचे मानले गेले आहेत. त्या दिवशी जर आपण काही विशिष्ट सेवा जर केल्या तर त्या सुद्धा आपल्या फलप्राप्ती जास्त जास्त लवकर होत असते. तर त्यातल्या त्यात बघायला गेलं तर नवरात्रीतली पंचमी म्हणजेच ललिता पंचमी असेल, सप्तमी आणि अष्टमी आणि नवमी ह्या ज्या तिथी आहेत त्या खूप जास्त महत्वाच्या मानल्या गेल्या आहेत. या दिवशी सेवा सुद्धा तेवढ्याच आपल्या लवकरात लवकर फळप्राप्ती देणाऱ्या असणार आहेत. तर आपणास माहिती असेल की नवरात्रीतली जी पाचवी माळ असते ज्याला आपण ललिता पंचमी म्हणून ओळखतो, तर ती ललिता पंचमीचं जे काही व्रत आहे ते आपल्याला घरच्या घरी कशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपण करू शकणार आहेत की जेणेकरून ललिता पंचमीचं जे काही व्रताचं पुण्य प्राप्त होणार आहे ते तुम्हाला घरच्या घरीच प्राप्त होऊ शकतं साध्या सोप्या पद्धतीने. सोबतच ललिता पंचमी या दिवशी आपल्याला एक विशिष्ट सेवा करायची आहे की जेणेकरून तुमची जी काही इच्छापूर्ती असेल ती सर्व इच्छापूर्ती तुमची या सेवेने होणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे, कारण की विशिष्ट दिवस आहे, ललिता पंचमी आहे. जसं तर प्रत्येक महिन्यामध्ये आपणास माहिती असेल की पंचमी ही तिथी येत असते, पण नवरात्रीमध्ये ललिता पंचमी खूप विशिष्ट दिवस मानला जातो. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला कुठलेच प्रश्न पडणार नाही. स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की त्या नवरात्रीतले प्रत्येक दिवस महत्वाचे आहेत, पण त्यातल्या त्यात पंचमी तिथी म्हणजेच काय ललिता पंचमी तिथी ही आपणास माहिती असेल की आता पाचव्या महिन्याला ही ललिता पंचमी तिथी साजरी होत असते. तर ललिता पंचमी तिथी म्हणजेच काय, तर या दिवशी स्कंद मातेचं पूजन होत असतं आणि या दिवशी आपण केळीचा नैवेद्य आपण देवीला दाखवत असतो. ललिता पंचमीचा या दिवशी जन्मोत्सव साजरा केला जात असतो अशी देखील मान्यता आहे. वसंत पंचमीच्या दिवशी ललिता देवीचा जन्म झाला होता अशी देखील मान्यता आहे. पण आता ललिता पंचमी दिवशी आपल्याला विशिष्ट सेवा करायची आहे, तर यासाठी आपणास माहिती असेल की आता ललिता देवीचा आपल्याला फोटो लागू शकतो, मूर्ती लागू शकते. पण आता भरपूर घरांमध्ये किंवा कुटुंबामध्ये ललिता देवीचा फोटो किंवा मूर्ती ही नसणारच आहे. तर त्यासाठी एक पर्याय म्हणून तुम्हाला मी एक सांगणार आहे की आपण कशा पद्धतीने घरच्या घरी आपण ललिता देवीची सेवा सुद्धा करू शकतो, पूजन देखील करू शकतो, नैवेद्य देखील दाखवू शकतो. ते कशा पद्धतीने, तर मंडळींनो, तुमच्या घरामध्ये घटस्थापना तर झालेली असेलच. आता देवी याचा टाक तुमच्या कुलदेवीचा टाक तुमच्या घरामध्ये असेलच. आता आपल्याला माहिती आहे कुलदेवीच्या, असं नाही की कुलदेवीचा टाक वेगळा आहे किंवा इतर देवींचा टाक वेगळा आहे, ते तर आपण मान्यता एक मानतो आपण किंवा वेगवेगळा आहे, पण आई भगवतीच्या रूपांमध्येच 9 रूपही एकवटलेली आहेत असं आपणास माहिती असेलच. तर म्हणून तुम्हाला सांगते की आपल्या घरामध्ये जिथे घटस्थापना झालेली आहे त्या घटस्थापनेच्या ठिकाणीच आपल्या ललिता पंचमीचं व्रत हे आपल्याला पूर्ण करायचं आहे, सेवा सगळं काही करायचं आहे. तर आता आपण सांगू इच्छिते, ललिता देवी जी आहे ती हृदयाशी संबंधित असणारी देवी आहे. ती प्रेम, वात्सल्य, ममता याची ती देवी मानली गेलेली आहे. म्हणून ललिता देवी जी आहे तिची जर आपण सेवा केली तर आपल्याला हृदयासंबंधित जर काही प्रॉब्लेम असतील, म्हणतात ना की बा आजकाल लहान वयामध्ये सुद्धा मुलांना हार्ट अटॅक येत आहेत. आज 7वी 8वीच्या मुलींना मुलांना देखील हार्ट अटॅक येत आहेत. खेळता खेळता मुलं म्हणजे अचानक त्यांना अटॅक येतो आहे. आजकाल खूप जास्त प्रमाण वाढलं आहे हृदयासंबंधीचं ब्लॉकेजेस असेल, हृदयाला सूज असेल किंवा लहान मुलांना जन्मजात हृदयामध्ये छिद्र असणे, होल असणे, असे देखील प्रॉब्लेम्स असतात. तर ही जी सेवा आहे ती सर्वजण करू शकतात. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही आवर्जून करा, जेणेकरून तुमच्या गर्भामध्ये जे शिशु आहे त्याला सुद्धा उत्तम आरोग्य प्राप्त होईल. हृदयासंबंधित कुठलीच त्याला समस्या आयुष्यामध्ये कधी होणार नाही. सोबतच ज्यांना हृदयाचे प्रॉब्लेम्स आहेत, समजा तुमच्या घरामध्ये पतीला, मुलांना किंवा कोणाला जर हृदय संबंधित काही प्रॉब्लेम्स असतील किंवा त्यांचे काही हार्ट ऑपरेशन झालेले आहेत, नाजूक आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या मिस्टरांसाठी ही सेवा करावी. जर तुम्हाला स्वतःसाठी जरी तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकता, सर्वजण ही सेवा करू शकतात. आता तुम्ही म्हणताल की ताई आम्हाला तर काही प्रॉब्लेम नाही आहे, आमच्या कुटुंबामध्ये सर्वजण खूप उत्तम आरोग्य त्यांना प्राप्त आहे, पण तसंच नसतं. भविष्य काळामध्ये काय होऊ शकते आपल्याला सुद्धा माहिती नाही, किंवा आज आहे पण उद्या काय होईल हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. आता या क्षणाच्या नंतर दुसऱ्या क्षणाला काय होईल हे सुद्धा आपल्याला माहिती नसतं. त्याच्यामुळे तुम्हाला सांगते की भविष्य काळामध्ये देखील आपल्या हृदयासंबंधित आपल्याला आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना हृदयासंबंधित किंवा हार्ट प्रॉब्लेम किंवा हार्ट अटॅक असेल, काही असेल प्रॉब्लेम, ते होऊ नये. तर यासाठी नक्कीच आपल्याला ही ललिता पंचमी दिवशी ललिता मातेची आपल्याला सेवा, पंचोपचार पूजा, नैवेद्य आणि सेवा करायच्या आहेत. आवर्जून करा, वेळात वेळ काढून करा, कारण की आपलं म्हणतात ना की आपण जर स्वस्थ असू, आपलं आरोग्य उत्तम असेल तरच आपण विविध सेवा असेल, आपण आयुष्यामध्ये जे काही आपल्याला पाहिजे आहे ते सर्व इच्छा पूर्ण करून घेऊ शकतो. म्हणून आपलं आरोग्य आधी सांभाळायला आपल्याला पाहिजे. ती सगळ्यात मोठी संपत्ती आहे ती म्हणजे आपलं आरोग्य आहे. तर आपल्याला कशी सेवा पूजा करायची ते तुम्हाला सांगते. घटस्थापना आपल्या घरामध्ये असेल त्या ठिकाणीच आपल्याला काय करायचं आहे, त्या म्हणजे त्या कुलदेवीच्या टाकालाच आपल्याला जगन्मातेचं स्वरूप मानायचं आहे, म्हणजे ललिता देवीचं स्वरूप मानायचं आहे आणि तिचीच तिथे आपल्याला पंचोपचार पूजा अर्चा करायची आहे. पंचोपचार पूजा म्हणजे काय, हळद, कुंकू, अक्षता, फुलं, बेल असेल, पत्री असेल, असं तुम्हाला तिथे वाहायचं आहे देवीच्या टाकाला. धूपदीप ओवाळायचा आहे. हे ओवाळल्यानंतर तुम्हाला त्या दिवशी त्यांना एक विशिष्ट नैवेद्य देखील दाखवायचा असतो देवीला पंचमीला. तर तो कोणता, तर तुम्ही या दिवशी नैवेद्यामध्ये तुम्ही त्यांना अनारसे किंवा वडे किंवा तुम्ही मोदक देखील नैवेद्य दाखवू शकता देवीला. परत सांगते, अनारसे, मोदक किंवा वडे यापैकी कुठलाही एक नैवेद्य तुम्ही या दिवशी देवीला दाखवायचा आहे. पंचमी, ललिता पंचमी या दिवशी घटस्थापनेच्या समोर दाखवायचा आहे. ते केल्यानंतर तुम्हाला तिथे त्यांना आरती असेल, तुम्हाला आरती म्हणायची आहे. आरती झाल्यानंतर तुम्हाला तर काय करायचं आहे, एक विशिष्ट सेवा या दिवशी करायची आहे ललिता पंचमीच्या दिवशी ललिता देवीच्या स्मरणार्थ. ती म्हणजेच काय, आता तुम्हाला काय करायचं आहे, 48 दुर्वांची एक जुडी तयार करायची आहे. परत सांगते, 48 दुर्वांची एक जुडी तयार करायची आहे. ती जुडी तयार केल्यानंतर तिचे जे टोक आहेत खालचे शेंडी, ती तुम्हाला हळद कुंकामध्ये बुडवायची आहे आणि हातामध्ये, उजव्या हातामध्ये धरायची आहे. उजव्या हातामध्ये घेऊन डोक्यावर पदर घेऊन, महिला जर असेल तर डोक्यावर पदर घेऊन, पुरुष करणार असेल तर आपले पारंपरिक पोशाख घालून तुम्हाला हे सेवा करायची आहे. हातामध्ये 48 दुर्वांची जुडी घ्यायची, त्याच्यावर तुम्हाला सेवा करायची आहे. ती म्हणजेच कोणती तुम्हाला सांगते, ललिता पंचक तुम्हाला हातामध्ये दुर्वा घेऊन म्हणायचं आहे. ललिता पंचक, ललिता त्रिशती स्तोत्र किंवा ललिता सहस्त्रनाम स्तोत्र, या तिन्हीपैकी तुम्हाला एक जरी स्तोत्र मिळालं तरी सुद्धा तुम्ही त्यातलं एक सेवा जरी केली तरी सुद्धा चालणार आहे. तिन्ही जर भेटलं तर तिन्ही जरी म्हणतं तुम्ही तरी सुद्धा चालणार आहे. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र बघा, तुम्ही ते बघू शकता, माझ्याकडे पोथी आहे ही, अतिशय प्रभावी ही पोथी आहे, स्तोत्र आहे. ललिता देवीची तुम्ही जर सेवा मनोभावे श्रद्धेने जर वेळोवेळी करत गेला तर खरं सांगते, आयुष्यामध्ये आर्थिक प्रॉब्लेम्स असेल, कर्ज डोक्याचं वाढलं असेल, आरोग्यासंबंधित काही प्रॉब्लेम्स असेल, लहान मुलांना बुद्धी संबंधित काही प्रॉब्लेम असेल तर सर्वांवरती रामबाण उपाय म्हणजे ललिता सहस्त्रनाम स्तोत्र अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. नक्कीच ही सेवा करायला विसरू नका. आता 48 दुर्वांची जोडी हातात घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यावर सेवा झाली की ती दुर्वाची जोडी आपल्याला जगन्मातेच्या चरणी अर्पण करायची आहे. ती अर्पण केल्यानंतर तुम्हाला इथे ललिता पंचमीचं व्रत पूर्ण केल्याचं तुम्हाला इथे पुण्य म्हणजे अंश पूर्ण तुम्हाला पुण्य प्राप्त होणार आहे. आता या दिवशी उपवास देखील केला जातो. आता काही काहींचे 9 दिवसांचे उपवास असतात, त्यामुळे तो उपवास येऊन जाईल. पण ज्यांना उपवास नाही, उठता बसता उपवास असेल त्यांनी या दिवशी विशिष्ट उपवास जरी केला आणि हे व्रत केलं, पूजा आणि सेवा जर केली तर अतिशय उत्तम. जर उपवास करणं शक्य नसेल तर सेवेला तरी नक्कीच महत्व द्या. वेळात वेळ काढून दिवसभरामध्ये तुम्ही या दिवशी सांगितल्याप्रमाणे घटस्थापनेसमोर पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवून तुम्हाला ही सेवा आवर्जून करायची आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे, सर्व इच्छापूर्तीसाठी, आरोग्य संबंधित सर्व काही आजार दूर होण्यासाठी ही सेवा खूप जास्त प्रभावी, सर्वात उत्तम आणि प्रभावी मानली गेलेली आहे. आता अजून एक सांगेल, ज्यांना आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, खूप चणचण आहे पैशाची, म्हणजे खूप जास्त म्हणजे मार्ग सापडत नाहीये तिथून बाहेर पडण्याचा, तर मी त्यांच्यासाठी सांगेल, तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल किंवा तुम्ही देवी आईच्या स्मरणार्थ जर सुपारीवर जर कुंकुमार्चन करत येत असाल आता 2-3 दिवसापासून, तर त्या सुपारीवरती आणि श्रीयंत्रावरती तुम्हाला ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठण करून जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर तुम्हाला सगळ्यात सांगते, तुम्हाला इतके छान छान अनुभव येतील ना याचे की तुम्हाला मी विचार सुद्धा तुम्ही करू शकणार नाही की तुम्ही स्वतः म्हणताल की नाही माझे आर्थिक प्रॉब्लेम्स होते, डोक्यावर कर्ज होतं, पण त्यातून मला योग्य ते मार्ग सापडत गेले आणि माझे सर्व प्रॉब्लेम सुटले. तुम्ही स्वतः कमेंट बॉक्समध्ये मला सांगाल. फक्त नियमितपणे ही सेवा करा. जर तुम्ही ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठण जरी केलं रोज तरी सुद्धा त्याची सेवा तुम्हाला फळप्राप्ती खूप तात्काळ मिळू शकते. फक्त एकच सांगेल मी तुम्हाला, हे उपाय तोडगे आम्ही सांगतोय, पण त्याच्या जोडीला नवरात्र जरी सुरू असेल, देवीचे पाठ जरी सुरू असेल तरी सुद्धा मी सांगते नित्य सेवा सोडायची नाही, पंचमहायज्ञ सोडायचं नाही. मी तुम्हाला स्वतःच उदाहरण सांगते, पंचमहायज्ञ मी रोज करते आहे, नवरात्र सुरू आहे, देवीचे पाठ देखील चालू आहेत, पण तरी सुद्धा नित्य सेवा पण चालू आहे आणि पंचमहायज्ञ आणि पाठ देखील देवीचे चालू आहेत. म्हणून तुम्हाला सांगते की सर्व सेवा करायची, असं नाही की पाठ चालू आहे देवीचे म्हणून नित्य सेवा नाही करणार किंवा पंचमहायज्ञ नाही करणार, तर असं करायचं नाही. आपल्याला सर्व सेवा, नित्य सेवा ही आपली शेवटच्या श्वासापर्यंत आपण कधी सोडायची नाही आहे. 99% प्रश्न तिथे सुटतात आपले नित्यसेवेने. पंचमहायज्ञ म्हणजेच पितरांची सेवा जी आपल्याला सोडायची नाही आहे, कारण की पितरांसुद्धा आशीर्वाद असणं खूप जास्त महत्वाचं असतं. कुलदेवी, कुलदेवता आणि गुरूंचा या सगळ्या चौघांचा आशीर्वाद सोबत असेल आणि सोबत जर आपण त्याच्या सोबतीला जर आपण विविध प्रकारचे उपाय तोडगे जर करत गेलो, मग लक्ष्मी प्राप्तीचे असेल किंवा विविध कुठलेही असेल, मग विवाह संबंधित असेल, संतान प्राप्तीचे कुठलेही उपाय तोडगे करत जर गेलो तर नक्कीच आपल्याला त्याची फळप्राप्ती लवकरात लवकर होत असेल. हे परमपूज्य गुरुमाऊलींचेच वाक्य आहे की नित्यसेवेच्या जोडीला, पंचमहायज्ञ जोडीला जर तुम्ही इतर पाठ, सेवा, पारायण किंवा उपाय तोडगे जर केला तरच तुम्हाला तात्काळ फळप्राप्ती होत असते. खूप जणांचे असे प्रश्न असतात की ताई आम्ही ही सेवा करतो आहे, फक्त पाठ करतो आहे, खूप वर्ष ही सेवा करतो, पण आमची इच्छा पूर्ण होतच नाही, उलट आमचे प्रॉब्लेम वाढत चालले आहेत. मग ते त्याचंच कारण आहे, नित्य सेवा सोडायची नाही, कधीच सोडायची नाही. कुठलीही सेवा पारायण चालू असू दे, तुमचे उपाय तोडगे चालू असू देत, पण नित्य सेवा पंचमहायज्ञ कधीच त्याच्यात खंड पडू द्यायचा आपल्याला नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की आपल्याला नवरात्रीच्या पाचव्या माळेला या दिवशी ललिता पंचमी आपण साजरी करणार आहोत, ती आपल्या घरच्या घरी हे व्रत कशा पद्धतीने करता येणार आहे आणि सोबतच या दिवशी कुठली विशिष्ट सेवा करायची ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नक्कीच ही सेवा चुकवू नका, खूप महत्वपूर्ण आहे. मी सुद्धा करणार आहे, तुम्ही सुद्धा करा आणि भरभरून आई भगवतीचा, जगन्मातेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायला विसरू नका. आजचा व्हिडिओ तेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.